साठेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, राजर्षी शाहू महाराजांचा. या ठिकाणी मी सचिनजी साठे यांना विनंती करतो, आज बौद्ध पौर्णिमेनिमित्त आपल्याच हस्ते या ठिकाणी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याचबरोबर तथागत गौतम बुद्ध, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, त्याचबरोबर राजर्षी शाहू महाराज, छत्रपती शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून आपण विधिवत या ठिकाणी पूजा करावी. त्यानंतर त्यांना मी पूजा झाल्यानंतर पुष्पहार अर्पण केल्यानंतर त्यांना विचारपीठावरती आमंत्रित करतो. या ठिकाणी आपल्याला सांगण्यास आनंद होतो आहे की गेल्या वर्षीपासून आपण एक गाव एक जयंती अर्थात अखिल थेरगाव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संयुक्त जयंती महोत्सव चालू केला आणि या महोत्सवामध्ये खऱ्या अर्थानं जे कार्यकर्ते आणि पदाधिकारी आहेत त्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण त्यांनी विचारधाराच असे मांडली की संयुक्त जयंती सादर करत असताना आपण छत्रपती शिवराय फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारधारेला अनुसरून आपण जयंती सादर केली पाहिजे. त्या दृष्टीनं आम्ही प्रयत्न करतोय की भारताच्या जडणघडणीमध्ये ज्या ज्या महापुरुषांचं योगदान आहे अशा महापुरुषांच्या वंशजांना आपण या ठिकाणी विचार मंचावरती आणून वैचारिक देवाणघेवाण घडवावी या उद्देशानं आज उपस्थित असलेले बौद्ध पौर्णिमेच्या दिवशी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचे वंशज सचिनजी साठे या ठिकाणी उपस्थित आहेत. पुन्हा एकदा त्यांचं जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करूयात आणि मी सचिनजी साठे आणि सर्व मान्यवरांना मी विनंती करतो की त्यांनी विचार मंचावरती या ठिकाणी यायचे. सर, बराच वेळ झालं आपलं मार्गदर्शन ऐकण्यासाठी या ठिकाणी सर्व आबालवृद्ध उपस्थित आहेत आणि खऱ्या अर्थानं आपण आल्यामुळं या जयंती महोत्सवाला नक्कीच चांगली रंगत आली.
ज्ञानाची वात. आमच्या अण्णाभाऊ साठेने अशी दिली आम्हाला साथ, आम्ही आलो डायरेक्ट प्रकाशात.
या ठिकाणी विचारपीठावर
पण आता माग माझी कॉलर टाईट.
जोरदार टाळ्या होत्या एकदा, जोरदार टाळ्या होत्या. सचिनजींना मी विनंती करतो, सचिनजी विनंती करतो की आपण या ठिकाणी आसनस्थ व्हायचे. सर्व उपस्थित मान्यवरांना देखील विनंती करतो की आपण या ठिकाणी उपस्थित राहायचे. मान्यवरांना आपण विचारांची देवाणघेवाण करणार होतो, त्या दृष्टीने या ठिकाणी सन्माननीय सचिनजी साठे उपस्थित आहेत, त्यांचा सन्मान आणि सर्वच उपस्थित मान्यवरांचा सन्मान या ठिकाणी जयंती महोत्सव कमिटीच्या वतीनं या ठिकाणी होतो आहे. सर, सगळ्यांना मला
आज या ठिकाणी तथागत भगवान गौतम बुद्धांच्या या अतिशय महत्त्वाच्या अशा या कार्यक्रमाच्या प्रसंगानं आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहात आणि थेरगावच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीच्या वतीनं हा आयोजित प्रोग्राम या ठिकाणी संपन्न होतोय आणि वेळ खूप कमी आहे. मी काही कारणास्तव या ठिकाणी उशिरा पोहोचलो, पण माझी भावना ही होती की काही झालं पण या कार्यक्रमामध्ये जाऊन आपण सर्व जमलेल्या सर्व समाज बांधवांची, माझ्या बंधू भगिनींची भेट घ्यायची. आणि म्हणून आजच्या या प्रसंगी मी आपल्या सगळ्यांचा जास्त वेळ न घेता अवघ्या काही मिनिटांमध्ये माझं मत अत्यंत प्रामाणिकपणे आपल्या सगळ्यांच्या समोर मांडतोय. प्रथमतः मी तुम्हा आम्हाला गुलामीच्या जोखंडातून मुक्त करून माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिलेल्या सर्व महापुरुषांना, राष्ट्रपुरुषांना नतमस्तक होतो. आज या प्रसंगानं जगाला शांतीचा आणि समतेचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध या राष्ट्रपुरुषाला, जागतिक पुरुषाला मी पहिल्यांदा या ठिकाणी नतमस्तक होतो. छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, माता सावित्रीबाई फुले, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. साहित्य हे श्रीमंत लोकांच्या करमणुकीचे साधन नसून इथल्या दीनदलित कष्टकऱ्याचे, शेतकऱ्याचे, कामगाराचे दुःख जगाच्या दरबारात मांडण्याचे माध्यम आहे. हे अचूक ओळखून ज्यांनी साहित्याची खाण निर्माण केली असे साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे, देशपिता लहुजी साळवे या सर्व महापुरुषांच्या चरणी नतमस्तक होतो. आजची ही अत्यंत महत्त्वाची ही बौद्ध पौर्णिमा ज्यांच्यामुळे या जगामध्ये शांती प्रस्थापित झाली आणि आज आपल्या सगळ्यांना शांतीची व्याख्या लक्षात येऊन आपण सगळे माणूस म्हणून जगण्याचा या भारतामध्ये आपल्या सगळ्यांना अधिकार मिळाला. बुद्धांचं तत्वज्ञान आणि बाबासाहेबांचं संविधान यामुळं या देशामध्ये आपण सगळेजण सन्मानाने आणि स्वाभिमानाने जगतोय. आणि या देशामधली एकंदरीत हा देश स्वतंत्र होण्याच्या आधीची जी परिस्थिती होती ती आपल्या सगळ्यांना वाचकांना माहीत आहे. पण या देशाला कशा पद्धतीनं एक अखंड भारताला जो वेगवेगळ्या जात समूहाचा, वेगवेगळ्या भाषा समूहाचा देश होता, इथं माणसाला माणूस म्हणून बघितलं जात नव्हतं, अशा सगळ्या लोकांना माणूस म्हणूनच जगावं लागेल आणि या देशाच्या संविधानाच्या नियमानच तुला जगावं लागेल असं बाबासाहेबांचं हे संविधान आज आपल्याला इथपर्यंत घेऊन आलंय. पण बांधवांनो, मी या निमित्तानं ही गोष्ट नमूद करू इच्छितो की ज्या तथागतांचं तत्वज्ञान आणि त्यांनी दिलेला शांतीचा आणि समतेचा संदेश आजच्या घडीला संविधानाच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. पण यामध्ये आजच्या घडीला असं मला दिसतं की प्रचंड मोठा धोका निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली आणि म्हणून आपल्या सगळ्यांना संघटित होणं आणि संघटित होऊन लढणं फार गरजेचं आहे. आणि जोपर्यंत आपण लढत नाही, जोपर्यंत आपण संघटित होत नाही, तोपर्यंत बांधवांनो या देशामध्ये आपल्याला पुन्हा एकदा तोच धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. मी राज्यभर फिरत असतो, राज्यामध्ये ठिकठिकाणी जात असतो, अनेक महापुरुषांच्या जयंतीच्या व्याख्यानाच्या आंदोलनाच्या माध्यमातून मी त्या ठिकाणी बघत असतो, आपल्यामध्ये हळूहळू फूट पडत आहे. आपण सगळे लोक बाबासाहेबांचं ठामपणे नाव घेतो, आपण अण्णाभाऊ साठेंचं नाव घेतो, शाहू महाराजांचं नाव घेतो, पण शाहू महाराजांनी, बाबासाहेबांनी, तथागतांनी दिलेले जे आपल्याला जे विचार आहेत, जे एकसंघटित होऊन ध्येय उद्दिष्टाच्या दिशेने घेऊन जाणारे जे विचार आहेत, त्या विचारापासून भरकटतोय की काय अशी शंका आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये निर्माण होते. का होते की एका बाजूला हा देश संविधानामुळे जिवंत असताना एका बाजूला या देशातल्या सत्तेतले लोक तुम्हा आम्हाला सगळ्यांना संपवण्याचं काम आणि पुन्हा एकदा गुलामीच्या त्या जोखंडामध्ये, त्या दलदलीमध्ये अडकवण्याचं काम करतायत. आणि म्हणून पुन्हा मला आठवतं की अण्णाभाऊ साठेंनी त्यावेळेला सांगितलं होतं की जगबदल घालून घाव सांगून गेले मला भीमराव, गुलामगिरीच्या या चिखलात ऋतून बसला काय रावत, अंग झाडून निघ बाहेर घे पिढीवरती धाव, जगबदल घालून घाव सांगून गेले मला भीमराव. बाबासाहेब आंबेडकरांनी या जगबदलाचा घाव घालायला आम्हाला सांगितलंय, पण आम्ही गुलामगिरीच्या चिखलात पुन्हा पुन्हा रुतून बसतोय. हा गुलामगिरीचा चिखल आपल्याला सगळ्यांना झटकायचंय आणि आपल्याला स्वाभिमानी जीवन जगायचंय, हे आपल्याला अण्णाभाऊंनी त्यांच्या साहित्याच्या माध्यमातून सांगितलंय. पण आजच्या देशातली ही जी घडी बघितली की देशाच्या संविधानाच्या विरोधामध्ये एक शक्ती उभा राहते आणि देशाच्या संविधानाला वाचवणारी एक शक्ती या बाजूला आहे. मी दोन्ही गोष्टी बघितल्या की संविधान विरोधी लोक कुठल्याही पदाची अपेक्षा करत नाहीत, संविधान विरोधी लोक कुठल्याही पदाची अपेक्षा करत नाहीत, त्यांचं कुठलं पोस्टर बॅनर आपल्याला बघायला मिळत नाही, संविधान विरोधी संघटना त्यांचे नेते आपल्याला बघायला मिळत नाहीत. पण संविधान वाचवणाऱ्या संघटना म्हणून आपण ज्या वेळेला मिरवतो त्यावेळेला मात्र आपल्यामध्ये पदावरून, मानसन्मानावरून, बॅनरवरून प्रचंड मोठा वाद होताना दिसतो. आणि हा जो वाद आहे बांधवांनो, हा वाद अत्यंत घातक आहे.
या वादामुळं संविधान विरोधींना त्यांची संधी साधायला संधी मिळायला लागली. संविधान विरोधी लोक संविधान संपवण्यासाठी यशस्वी होताना दिसत आहेत आणि आपण मात्र आपल्यामधल्या गटातटामुळं, आपल्यातल्या मतभेदामुळं आपल्यातली जी संघटन शक्ती आहे ती विस्कळताना दिसते. संघटन विरोधी लोक हे एकमेकाच्या हातात हात देऊ नये, पण संघटनेच्या बाजून असणारे आणि आम्ही संविधानवादी किंवा जय भीम म्हणत, जय अण्णा म्हणत या संविधानाच्या बाजूने उभा राहिलेले लोक मात्र एकमेकाचं तोंड बघत नाहीत. आणि हीच गोष्ट आमच्यासारख्या कार्यकर्त्यांच्या मनाला खटकते की वाटतं अरे हे सगळं चुकीचं आहे, हे संविधानाच्या विरोध आहे, संविधानाला घातक आहे. संविधान संपवणारे जे लोक आहेत यांच्यापेक्षा धोका आपल्यातल्या असंघटितपणामुळे निर्माण झालाय. संविधान संपवणाऱ्याची काय हिंमत आहे? संविधान संपवणं काय, संविधान संपवण्याची भाषा करणं सुद्धा त्यांच्यामध्ये धाडस नाही. पण त्यांनी बघितलंय की आपले हे सगळे लोक आता वेगवेगळ्या दिशेनं वाटचाल करतायत, एकमेकाच्या सोबत येत नाही. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांचा जास्त वेळ न घेता या ठिकाणी आज तथागतांच्या बाबतीमधलं मी तुम्हाला सगळ्यांना भाषण करायला पाहिजे, पण वास्तविक आपण इतिहास सांगत असतो, इतिहास आपल्या सगळ्यांना माहीत आहे आणि इतिहास वाचणारे आपण सगळी माणसं आहेत. पण सध्याच्या परिस्थितीमध्ये काय आहे या गोष्टीवर बोलणं मला फार उचित वाटतं. आणि म्हणून मी तुमच्या सगळ्यांच्या समोर कुठल्याही राजकीय द्वेष भावनेतून न बोलता अत्यंत प्रामाणिकपणानं ज्या तथागतांच्यामुळं माझ्यामध्ये शांती निर्माण झाली, ज्या तथागतांच्यामुळं मला माणूस म्हणून जगायला मिळालं, ज्या तथागतांच्यामुळं कसं जगायचं आणि कसं राहायचं हे मला शिकायला मिळालं, त्या तथागतांचा एक अनुयायी म्हणून आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळं मला हे बोलण्याचा, लिहिण्याचा, व्यक्त होण्याचा, या देशामध्ये कुठेही मुक्तपणे संचार करण्याचा अधिकार बाबासाहेबांच्यामुळे मिळालाय. आणि म्हणून या महापुरुषांनी ही जी दिलेली देण आहे ही टिकवण्यासाठी माझाही कुठंतरी खारीचा वाटा असला पाहिजे. आणि या आंदोलनात जीव गेला तरी आम्ही सगळे मागं हटणार नाही, ही भूमिका आमच्या सगळ्यांची असली पाहिजे आणि ती सगळी सगळ्यांची असावी अशी मी सगळ्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. आणि या ठिकाणी ज्या ज्या आयोजकांनी इतका छान आणि सुंदर प्रोग्राम या ठिकाणी घेतला त्या सगळ्या आयोजकांचं मी मनापासून आभार मानतो. तुम्ही सगळ्यांनी माझं स्वागत केलं, मला शुभेच्छा दिल्या, त्याच्याबद्दल मी सगळ्यांचा आभार मानतो आणि मी या ठिकाणी माझे थोडक्यात मनोगत थांबवतो. धन्यवाद सर्वांना. सप्रेम जय बुद्ध, जय भीम, जय भारत.
धन्यवाद सचिन भाऊंनी जो मोलाचा सल्ला आणि मोलाचं प्रबोधन आपलं केलेलं आहे, अर्थातच आपल्याला त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. त्यातला एकच धागा अत्यंत महत्त्वाचा होता की संविधान वाचवण्याच्या संदर्भात खऱ्या अर्थानं.